नमस्कार मित्रांनो, मी ABHISHEK JADHAV तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण भेट देणार आहोत सातारा जिल्ह्यातील वासोटा किल्ल्याला. कोयनेच्या बॅकवॉटर साईडला आणि जावळीच्या घनदाट अरण्यात वसलेला हा किल्ला म्हणजे वासोटा किल्ला. तर अनेक दुर्गप्रेमींचा आवडता किल्ला असा या किल्ल्याची ओळख आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया आपल्या या नवीन व्हिडिओला.
ए भाई दादा.
This is Africa. It's time for Africa.
मित्रांनो, रात्री 10 वाजता आम्ही या प्रवासाला सुरुवात केली आणि काही कारणास्तव या प्रवासाला थोडासा उशीर झाला, म्हणजे माझ्यामुळेच उशीर झाला. 2 तास उशीर झाला, त्यामुळे सगळे रागावले होते आणि नंतर मग सगळ्यांचा राग पण गेला, पण प्रवास चांगला सुरुवात झाली. आम्ही आमच्या छोट्याशा ट्रॅव्हलर बसने वासोट्याकडे निघालो. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता वासोटा किल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. महाराष्ट्र राज्यातील सातारा जिल्ह्यात वसलेला हा वासोटा किल्ला आहे. या किल्ल्याची उंची साधारण 4200 फूट आहे आणि हा किल्ला मध्यम श्रेणी ट्रेकमध्ये येतो. तसंच या किल्ल्याला व्याघ्रगड म्हणूनही ओळखलं जातं. तर अनेक दुर्गप्रेमींचा असा आवडता किल्ला असलेला हा वासोटा किल्ला, नैसर्गिक दुर्गमता लाभलेला हा किल्ला जावळीच्या जंगलातील एक अनोखे दुर्गरत्न आहे. या किल्ल्याकडे जाण्यासाठी आपल्याला बामणोली या गावात जावे लागते. तिथून कोयनेच्या बॅकवॉटर म्हणजे शिवसागर जलाशयातून आपल्याला बोटीने प्रवास करावा लागतो. बोटीने प्रवास केल्यानंतर आपण वासोट्याच्या पायथ्याला पोहोचतो. तिथून मग आपण मुख्य ट्रॅकला सुरुवात करतो.
चला तर मग मित्रांनो, आपण आपल्या ट्रॅकला सुरुवात करूया. मित्रांनो, आता सकाळचे वाजले 7:15 आणि आपण पोहोचलो आहे बामणोली गावापासून काही किलोमीटर अंतरावरती. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी सकाळ झालेली आहे. चला तर मग आपण जाऊया बामणोली गावात. मित्रांनो, सकाळचे वाजले 8 आणि आपण पोहोचलो आहे बामणोली या गावात. तर तुम्ही बघू शकता आपल्यासोबत आहे वासी आणि रोहित. तर सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून फ्रेश होऊन आता आम्ही चाललो आहे बॅकवॉटर साईडला. तर इथून पुढचा प्रवास आमचा बोटीने होणार आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता आमच्या ग्रुपचे टीम लीडर विभावरी फोनवरती बिझी आहेत. तुम्ही समोर बघू शकता या बोटी इथे लागलेल्या आहेत. तर हे आहे कोयनेचं बॅकवॉटर शिवसागर जलाशय. तुम्ही बघू शकता हा परिसर किती मोठा आहे आणि असं सुंदर असं निसर्ग आहे. हे कोयनेच्या बॅकवॉटरला लाभलेलं आहे. तर आपला प्रवास याच बोटीतून होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या बोटीच्या प्रवासाला. मित्रांनो, फायनली आपला बोटीने वासोट्याकडे जायचा प्रवास सुरू झालेला आहे. तर चला मग बोटीचा प्रवास कसा आहे ते तुम्हाला मी दाखवतो.
तर मित्रांनो, फायनली एक तासाच्या बोटीच्या प्रवासानंतर आपण पोहोचलेलो आहे वासोटा किल्ल्याच्या पायथ्याला. तर इथून पुढे आपल्याला चालतच वासोटा किल्ल्याचा ट्रेक कंप्लीट करायचा आहे. तर चला मग सुरुवात करूया आपल्या वासोटाच्या मेन ट्रॅकला. तर मित्रांनो, इथून थोडंसं पुढे चालत आल्यावरती आम्हाला दर्शन घडलं ते हनुमानाच्या मंदिराचं. तुम्ही बघू शकता समोर छोटीशी हनुमानाची मूर्ती आहे आणि बाजूलाच गणपतीची पण मूर्ती आहे. तर आम्ही दर्शन घेऊन निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो, फायनली आपण वासोटा किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता आपल्यासोबत आलेली आपली मित्रमंडळी आहेत. आणि या बाजूला तुम्ही मागच्या बाजूला बघू शकता तुम्ही कोयनेचा बॅकवॉटरचा जलाशय. तिथूनच आपण ट्रॅकला सुरुवात केली होती आणि फायनली आपण गडावरती पोहोचलो आहे. तर चला पूर्ण आपण गड आता फिरून बघूया. मित्रांनो, फायनली आपण किल्ल्यावरती जायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किल्ल्यावरती जायला या दगडी पायऱ्या आहेत. काही पायऱ्यांची पडझड झालेली आहे तर काही अजूनही व्यवस्थित स्थितीमध्ये आहेत. तर या पायऱ्या चढून वरती गडावरती आपल्याला जावं लागतं. बघू शकता तुम्ही एका साईडला खोल अशी दरी आणि एका साईडला पायऱ्या आहेत.
वासोटा किल्ल्यावरचे दृश्य.
त्याच दरीच्या बाजूने दिसणारा हा कोयनेचा पूर्ण परिसर तुम्ही बघू शकता आणि हे जावळीचं जंगल.
मित्रांनो, पायऱ्या चढून आपण किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी आलेलो आहे. तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, हाच तो किल्ल्याचा मुख्य दरवाजा. इथून आत गेल्यावरती आपल्याला वासोटा किल्ल्याचे दर्शन घडते.
मुख्य प्रवेशद्वार
तर चला मग आपण आत प्रवेश करूया. मित्रांनो, उन्हाळ्याच्या गडावरती ट्रेक करत असताना शक्यतो तुमच्याकडे 2 ते 3 लिटर पाणी असणं आवश्यक आहे.
द्वारावरती आतमध्ये आपण एंट्री केली.
त्यामुळे तुम्हाला पाण्याची कमतरता तसंच उन्हामुळे डिहायड्रेशन होण्याची शक्यता कमी असते. वासोटा किल्ल्यावरती प्रवेश केल्यावरती आपल्याला सर्वात प्रथम दर्शन होतं ते हनुमानाचं. तुम्ही समोर बघू शकता ही हनुमानाची छोटी मूर्ती आणि हनुमानाचं छोटंसं असं मंदिर आणि बाजूलाच असलेले हनुमानाची आरती.
अवशेष.
हनुमानाचं दर्शन घेऊन पुढे गेल्यावरती आपल्याला दिसतं ते वासोटा किल्ल्यावरती असलेल्या वाड्याचे भग्न अवशेष. तुम्ही समोर बघू शकता, कधी काळी इथे वासोटा किल्ल्यावरती एखादा वाडा होता आणि त्याचे हे अवशेष.
कधी काळी इथे राजवाडा या तलाव होता.
वाड्याचे अवशेष बघून पुढे आल्यावरती आपल्याला दिसतं ते वासोटा किल्ल्यावरती असलेले छोटंसं तळं. पाण्याचे तळे बघून पुढे गेल्यावरती आपल्याला दिसतं ते शंकराचं मंदिर. वासोटा किल्ल्यावरती असलेले शंकराचं मंदिर अजूनही व्यवस्थित स्थितीमध्ये आहे. शंकराच्या मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो वासोटा किल्ल्यावरती असणाऱ्या बुरुजाकडे. तुम्ही समोर बघू शकता, हाच तो वासोटा किल्ल्यावर असलेला बुरुज. तिथून शत्रूवरती टेहळणी केली जायची. बुरुजाची सध्याची परिस्थिती बघितली असता बुरुजाची काही ठिकाणी पडझड झालेली आहे, पण काही ठिकाणी व्यवस्थित स्थितीमध्ये असलेला हा बुरुज. बुरुजावरती असलेले तोफेचे मारा करण्यासाठी असलेले छोटे छोटे छिद्र तुम्ही बघू शकता. इकडनंच तोफेचा मारा केला जायचा शत्रूवरती. तर मित्रांनो, इथूनच थोडंसं पुढे चालत गेल्यावरती आपल्याला वासोटा किल्ल्याच्या भोवतालचा जो परिसर आहे तो आणि वासोटा किल्ल्याच्या भोवताली असणाऱ्या डोंगररांगाचं आपल्याला दर्शन घडतं.
तर मित्रांनो, फायनली वासोटा किल्ल्याचा ट्रेक कंप्लीट करून आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. तुम्ही बघू शकता संध्याकाळचे 6 वाजलेत आणि हे संध्याकाळचं हे दृश्य किती मनमोहक आहे. संध्याकाळच्या या मावळणाऱ्या सूर्याचे दर्शन घेऊन आम्ही निघालो आमच्या परतीच्या प्रवासाला. फायनली आमचा वासोटा किल्ल्याचा एका दिवसाचा ट्रेक कंप्लीट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता सगळे असे दमून गाडीतच झोपी गेलेले आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती असा थकवा दिसतोय. सकाळी जो जोश होता तो संध्याकाळी पूर्णपणे मावळलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.